नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय GR हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले चालू वर्ष आहे 2024 ते 25 या वित्तीय वर्षाकरिता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास वेतन बाबीसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक स क बो 2024/ प्रत क्रमांक 36/ का 10 असा हा आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक 26 सप्टेंबर 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. संदर्भ यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024/ प्रत क्रमांक 34 अर्थ 3 दिनांक 1/4/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की केंद्रीय समाज कल्याण बोर्डाचे पत्र क्रमांक E 93452 असे आहे. तसेच 016/13/2021 CSWB/2452 दिनांक 24/5/2023 असे आहे. त्यानंतर तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक समाज कल्याण बोर्ड 2023/ प्रत क्रमांक 75/ का 10 दिनांक 19/1/2024 असा आहे. त्यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक समाज कल्याण बोर्ड 2024/ प्रत क्रमांक 36 का 10 दिनांक 19/4/2024 दिनांक 6/8/2024 व दिनांक 6/9/2024 असा हा आहे. यानंतरचा शेवटचा जो काही संदर्भ आहे पाचव्या क्रमांकाचा तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024/ प्रत क्रमांक 80/ अर्थ 3 दिनांक 25/7/2024 असा हा आहे. चला तर मित्रांनो, आपण हे जे काही आहे ते सर्व संदर्भ पाहिले आहेत या GR साठीचे. आता आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय समजून घेऊयात.
प्रस्तावना. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड कार्यालय कायमस्वरूपी बंद करून बोर्डाकडील कर्मचारी व योजना महिला व बालविकास विभागाअंतर्गत इतर कार्यालयात सामावून घेण्याबाबत प्रस्ताव अंतिम निर्णय होईपर्यंत महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाच्या मुख्यालयातील सध्या कार्यरत 19 कर्मचारी यांचे वेतन व 21 सेवानिवृत्त वेतनधारकांचे निवृत्ती वेतन तसेच केंद्र हिश्श्याच्या वेतनेतर बाबींवरील खर्च राज्याच्या हिश्श्यातून भागविण्यास माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने संदर्भाधीन क्रमांक 3 येथील दिनांक 19/1/2024च्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षासाठी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील खर्चाकरिता 2235B 942 या संगणक संकेतांकाखाली 36 सहाय्यक अनुदाने वेतन उद्दिष्टाकरिता 181.67 लाख इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. सदर निधीपैकी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डास संदर्भाधीन दिनांक 19/4/2024, दिनांक 6/8/2024 व दिनांक 6/9/2024च्या शासन निर्णयान्वये 88.50 लाख इतका निधी वितरित करण्यात आला होता. सदर अर्थसंकल्पित निधीच्या अवितरित निधीपैकी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांच्या सप्टेंबर 2024च्या वेतनावरील खर्चासाठी एकूण 14.50 लाख इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी यांच्या वेतनावरील खर्चासाठी विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 5 प्रमाणे एकूण 14,50,000 इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डातील कर्मचारी जे काही आहेत यांच्या वेतनासाठी जो काही एकूण रक्कम जी काही आहे 14,50,000 एवढी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. नेमकी कुठल्या प्रकारे मान्यताही देण्यात आलेली आहे ते सर्व आपण खाली समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण जाणून घेऊया. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये लेखाशीर्ष मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 02 समाज कल्याण, 102 बालकल्याण, 0204 महाराष्ट्र राज्य समाज कल्याण मंडळाला सहाय्यक अनुदान अनिवार्य, 2235 B 942 36 सहाय्यक अनुदाने वेतन. यासाठी जे काही आपली एकूण अर्थसंकल्पित तरतूद आहे ती म्हणजे की 181.67 लाख एवढी ही आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 88.50 लाख, म्हणजे की 88,50,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 14,50,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास पुणे हे राहील. यांच्याकडे हा निधी सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त महिला व बालविकास पुणे यांनी सदर निधी खर्च करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियमपुस्तिका व वित्तीय अधिकार नियमपुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या तसेच नियोजन व वित्त विभागाने यापूर्वी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व प्रचलित निकष, वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. सदर शासन निर्णयान्वये तसेच यापूर्वी वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापाल कार्यालयास व शासनास सादर करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर यांनी मुंबई यांनी घ्यावी. तसेच जिल्हा महिला व बालविकास अधिकारी मुंबई उपनगर तथा आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदरचा निधी कोषागारातून एकदम आहरित न करता महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाची दरमहा खर्चाची निधीची आवश्यकता तपासून खर्चाचे देयके कोषागारात सादर करावे, जेणेकरून विनाकारण निधी महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाकडे शिल्लक राहणार नाही याची दक्षता घ्यावी. खर्चाचे प्रायोजन नसताना सदर निधी एकत्रितरित्या आहरित करून महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्डाने त्यांच्या बँक खात्यात जमा केल्यास या अनियमिततेचे संपूर्ण जबाबदारी नियंत्रण अधिकारी तसेच आहरण व संवितरण अधिकारी यांची राहील. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात आलेला निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्याची तसेच अखर्चित राहणारा निधी 31/3/2025 पूर्वी समर्पित करण्याची दक्षता सचिव महाराष्ट्र राज्य समाज कल्याण बोर्ड चेंबूर मुंबई यांनी घ्यावी. हा शासन निर्णय वित्त विभागाने शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 / प्रत क्रमांक 80/अर्थ 3 दिनांक 25/7/2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 20240926 14 50 17 0 93 0 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपले महाराष्ट्र शासनाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन डायरेक्टली हा जो काही संकेतांक आहे हा टाकून हा GR download हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओची खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा GR शासन निर्णय समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.